बास झालं, बास झालं मनातल्या मनात रडणं आणि जगासमोर मी खुश आहे म्हणून खोटेपणाने मिरवणं. प्रचंड त्रास होतोय तुला. बाहेर पडायचंय ना यातून? मग आता शांतपणे मी काय सांगतोय ते ऐक. ह्या जाचातून मुक्त होऊन जाशील. मला सांग, घरात कधी प्रसन्न वाटतं रे? केर काढल्यावर. कारण केर काढल्यावर घरात लक्ष्मी वास करते अशी एक धारणा आहे. पण मग हाच कचरा जर तू साठवत नेलास तर घरात दुर्गंधी पसरेल आणि मग काही दिवसात ह्याच दुर्गंधीने घरात रोगराई पसरू शकते. मग नको असलेला विचारांचा कचरा तो मात्र तू नेहमी कळत नकळत साठवत नेतोस, ज्याची मुळं तुझ्या मनात घट्ट घर करून बसतात आणि मानसिक स्वास्थ्य बिघडवतात. पण मग या विचारांना मानसन्मान कोण देतं रे? मला सांग ना, कोण देतं? तूच ना.